मुदखेडचे नवनिर्वाचित नगरसेवक उपेंद्र देवदे धावले अपघातग्रस्तांच्या मदतीला. रस्त्यावर अपघात झाल्याचे पाहून अनेक जण केवळ गर्दी करतात, परंतु मुदखेडचे नवनिर्वाचित नगरसेवक उपेंद्र लक्ष्मण देवदे यांनी मात्र माणुसकीचा परिचय देत अपघातग्रस्तांना तात्काळ मदत केली. आपल्या खाजगी वाहनातून जखमींना रुग्णालयात दाखल करून त्यांनी दोन जीवांचे प्राण वाचवण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी मुदखेड उमरी रोडवरील सिंधी गावाजवळ चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एक पुरुष आणि एक चिमुकली गंभीर जखमी झाली होती. अपघात झाला तेव्हा रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांची वर्दळ होती, मात्र मदतीसाठी कोणीही पुढे येत नसल्याचे चित्र होते. त्याचवेळी या मार्गावरून मुदखेड नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक उपेंद्र लक्ष्मण देवदे हे प्रवास करत होते. अपघाताची भीषणता पाहून त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपले वाहन थांबवले. जखमींची अवस्था पाहून त्यांनी त्यांना तातडीने स्वतःच्या चारचाकी वाहनात घेतले आणि जवळच असलेल्या उमरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, अशी प्राथमिक माहिती आहे. राजकारणात नवीन जबाबदारी स्वीकारल्यानंतरही सर्वसामान्यांच्या मदतीसाठी तत्पर राहणाऱ्या देवदे यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. माणुसकी हाच खरा धर्म असल्याचे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून मुदखेड शहरासह तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मुदखेड उमरी, जे की एक छोटं गाव आहे सिंधी, त्या ठिकाणी एक अपघात झालेला आहे. त्या ठिकाणी एक चारचाकी वाहन आणि दोन चाकी वाहनाचा अपघात झाला. त्या ठिकाणी एक पुरुष आणि एक लहान बालक त्या ठिकाणी अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणी मुदखेड नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक उपेंद्र देवदे यांनी त्या अपघातग्रस्त कुटुंबाची मदत करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले आणि हा अपघात कसा झाला आणि त्यांनी त्यावेळी उपस्थित होते का, त्यांच्याकडून आपण ते प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पहिल्या प्रथम नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
आज जो उमरी मुदखेड या ठिकाणी जो सिंधी गाव आहे त्या परिसरामध्ये एक अपघात झाला होता. त्या अपघातातील जे अपघातग्रस्त आहेत त्यांना मदत करून आपली स्वतःची गाडी त्या स्वतःच्या गाडीमध्ये टाकून त्यांना हॉस्पिटल उमरी येथील गव्हर्नमेंट हॉस्पिटल या ठिकाणी आपण घेऊन गेलात, अशी एक सोशल मीडियामध्ये व्हिडिओ तुमचा व्हायरल झालेला आहे. त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे आणि त्या ठिकाणी काय घटना घडली होती?
आज मी सकाळी 11च्या दरम्यान माझे मित्र राहुल गळगे म्हणून उमरीचे आहेत, त्यांनी एक सत्कार ठेवला होता आमचे क्लासमेट असल्यामुळं, आणि ते स्नेहभोजनाचा प्रोग्राम होता. त्यांच्या घरी जाऊन येत असताना एका टँकरला एक दुचाकीचा अपघात दिसला मला तेवढ्यात आणि एक लहान मुलगी, 5 वर्षाची मुलगी होती आणि तिचे वडील होते, ते पडलेले दिसले आणि लोक जमलेले होते आजूबाजूला. ते म्हणजे बघ्यांची गर्दी म्हणतात तसा प्रकार तिथं सुरू होता, व्हिडिओ करणं हे ते. तर लहान लेकरांकडे पाहून थोडंसं मन तुटल्यासारखं झालं आणि मी म्हणलं आता पुढाकार घेऊन म्हणलं गाडीत टाका त्यांना. त्यांना स्वतः गाडीत टाकलं माझ्या आणि उमरीला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथून मग डॉक्टरांशी चर्चा केली. त्यांनी म्हणले त्या मुलीला बराच मार आहे, तिच्या मेंदूला दुखापत आहे. तर तिथून पुढे मग त्यांनी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात तिला हलवण्यात आले. आताच तिथल्या डॉक्टरांशी पण माझं बोलणं झालं. तिचं एक छोटंसं ऑपरेशन काहीतरी आहे, ते प्रक्रिया सुरू आहे. त्यांच्या नातेवाईकांशी पण बोलणं झालं. आता उद्या मी स्वतः जाऊन तिथे तिची हालचाल विचारणार आहे, काय आहे परिस्थिती.
एकंदरीत पाहिलं तर मुदखेड येथील माजी सैनिक आणि माजी नगरसेवक लक्ष्मण देवदे यांनी देखील अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये भाग घेत त्यांनी देखील समाजसेवा केलेली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून जे की उपेंद्र देवदे यांनी देखील मागील निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने विजय मिळवला आणि पहिल्या टर्ममध्ये ते विजय देखील झाले आणि विजय होऊन आज 6 ते 7 दिवस होत आहेत. आणि त्याच आज जी घटना घडलेली आहे मुदखेड आणि उमरी या रस्त्यावर, त्या ठिकाणी आज त्यांनी स्वतःच जो अपघात झालेला आहे त्या अपघातग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन आपल्या स्वतःच्या चारचाकी वाहनामध्ये त्यांना घेऊन जाऊन त्यांनी स्वतःच ज्या पद्धतीनं दवाखान्यामध्ये घेऊन जो कार्य केलेला आहे, त्यामुळे आज सोशल मीडियावर देखील जो त्यांचा व्हिडिओ आहे तो व्हायरल झालेला आहे. ते एकंदरीत आपण त्या ठिकाणी कोणती जात बघितली नाही, पात बघितली नाही आणि तो व्यक्ती कोण आहे ते सुद्धा बघितलं नाही. तर किती व्यक्ती त्या ठिकाणी अपघातग्रस्त किती व्यक्ती होते त्या ठिकाणी?
ते मुलगा एक माणूस होता, त्याचं वय जवळपास एकंदरीत 50 वर्ष असेल आणि एक 5 वर्षाची चिमुकली होती. आणि अपघात जेव्हा होतो तेव्हा तो जात-पात तो बघायचा विषय नसतो. आम्हाला शिकवणच आहे आमच्या आई-वडिलांची, आदरणीय चव्हाण साहेबांची, की कुठं पण काही पण अडचण आली तर तुम्ही पहिल्यांदा धावून जा. आणि माणूस म्हणून माझं कर्तव्य होतं ते मी पार पडलं.
परत त्या ठिकाणी ज्या वेळेस अपघात झालता त्या ठिकाणी अनेक व्यक्ती होते, त्यावेळेस त्यांनी कोणी सहकार्य केलेलं नाही का त्या अपघातग्रस्तांना?
तिथे पाहिलं मी, ते थोडं लोक घाबरत होते, पोलीस स्टेशनला नेलं तर काय होईल, काय काय नाही होणार. पण जेव्हा अपघात होतो त्यांना कोणाचा जीव असतो, ह्याच्यापेक्षा मोठं पुण्य कोणत्याच गोष्टीमध्ये नाही असं मला वाटते.
तर हे होते जे की नवनिर्वाचित नगरसेवक उपेंद्र देवदे यांनी ज्या पद्धतीने आज जो सामाजिक कार्याच्या भावनेतून जो आज त्यांनी निर्णय घेऊन त्या अपघातग्रस्तांना मदत केली, त्यामुळे आज त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आमच्याकडून देखील आपल्याला शुभेच्छा आहेत. आपण जे आज काम केलेलं आहे, खरंच जो काम आज जे की आज जे पीडित कुटुंब आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांना ज्या पद्धतीनं आपण सहकार्य केलेलं आहे ते कधीही विसरू शकणार नाहीत, अशी आपल्याला देखील आमच्याकडून शुभेच्छा आहेत. SK Marathi न्यूजसाठी धम्मदाता कांबळे, मुदखेड.